सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीला चांगलाच रंग चढू लागला आहे. भाजप आमदार कल्याणशेट्टी गट आणि भाजपच्याच दुसरे आमदार सुभाष देशमुख गटामध्ये थेट लढत होत असून या निवडणुकीची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. चिन्हांचं वाटप नुकतंच पार पडलं असून दोन्ही गटांनी प्रचारालाही जोमात सुरुवात केली आहे. बाजार समितीच्या निवडणुकीसाठी एकूण पाच हजार चारशे एकवीस मतदार आहेत. त्यामध्ये व्यापारी मतदारसंघात एक हजार दोनशे शहात्तर, हमाल व तोलार मतदारसंघात एक हजार चौऱ्याऐंशी, ग्रामपंचायत मतदारसंघात एक हजार एकशे शहात्तर आणि विविध कार्यकारी सोसायटी मतदारसंघात एक हजार आठशे पंच्याण्णव मतदारांचा समावेश आहे. सुभाष देशमुख गटानं सध्या नेत्यांच्या भेटीगाठींवर भर दिला आहे. त्यांचा भर संघटनात्मक बळ वाढवण्यावर दिसून येतो आहे. दुसरीकडे कल्याण शेट्टींसह गटाचे नेते दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांनी थेट मतदारांशी संपर्क साधण्याची रणनीती अवलंबली आहे. माने गटाचा सोशल मीडियावरील प्रचार विशेष लक्ष वेधत असून त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे आघाडी घेतली आहे. माने यांचे कार्यकर्ते सोशल मीडियावर जोरदार प्रचार करताना दिसून येत आहेत, तर देशमुख गट सोशल मीडियावर तुलनेने शांत आहे. तरी देखील स्थानिक पातळीवर मजबूत नेते मंडळींना आपल्या बाजूनं करण्याचा प्रयत्न या गटाकडून केला जात आहे. सोलापूर बाजार समिती निवडणुकीत आता कोणता गट बाजी मारणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.